सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
यंदाच्या वर्षी वरुणराजानं जोरदार कृपादृष्टी केली असल्यानं पावसाला दमदार अशी सुरुवात झाली. नाशिक जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं नदी, नाले, बंधारे तुडुंब भरून वाहत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. निफाड तालुक्यातील ओझर येथील बाणगंगा नदीला अवघ्या जून महिन्यातच पूर आला. बाणगंगा नदीला पूर आल्यानं कदममळा येथील बुडकीमळा येथील नागरिकांचा ओझर शहराशी संपर्क तुटलेला आहे आणि हे गेल्या अनेक वर्षापासून सुरूच आहे. याचं मुख्य कारण म्हणजे ब्रिटिशकालीन बंधाऱ्यावरून वाहणारे पुराचे पाणी. या बंधाऱ्याला पर्यायी असा फरशी पूल अथवा लोखंडी पूल नसल्यानं बुडकीमळा परिसरातील नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. रोजच्या कामासाठी ओझरला जाणं किंवा मुलांना शाळेत जाणं देखील धोकादायक बनलेलं आहे. या बंधाऱ्याची देखभाल आणि दुरुस्ती निफाड सहकारी साखर कारखान्याकडे होती. मात्र निफाड सहकारी साखर कारखाना बंद झाल्यानंतर देखभाल दुरुस्तीचं काम ओझर ग्रामपालिकेकडे वर्ग करण्यात आलं. त्यानंतर या ठिकाणी नगर परिषद आली. मात्र तरी देखील बंधाऱ्याची कुठलीच दुरुस्ती अथवा देखभाल झालेली नाही. ओझर नगर परिषदेला वारंवार अर्ज करून देखील दखल घेतली जात नसल्याचा आरोप स्थानिक नागरिक करतानाच त्यांनी या पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या नागरिकांच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे.
काही स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्यांच्या स्वार्थासाठी सोळा सोळा नंबर तारीखचं धरण भरण्यासाठी हे पूर्ण पॅक करून टाकलं आहे, कॉन्क्रीट करून टाकलं आहे. त्यामुळे हे पाणी पास व्हायला जागा नाही. पूर्वी काय व्हायचं, पाणी पास व्हायचं, आम्हाला साधारण दोन तीन तासामध्ये बंधाऱ्यावरून जायला रस्ता मिळायचा. आमच्या गाड्या गावामध्ये लावायचो आम्ही इकडे मरेमाता गेटकडे, आणि आम्ही पायी मळ्यामध्ये जाऊ शकायचो. निदान शाळेचे मुलं आम्ही खांद्यावर घेऊन त्यांना पोचवायचो इकडे, किंवा आम्ही सुद्धा ड्युटीवर जाण्यासाठी आम्ही तिथनं पायी पायी येऊन तिथून गाडी पिकअप करून आम्ही जायचो. परंतु सध्या परिस्थिती अशी झाली की पाणी पास होत नाही, उतारा होत नाही वरून. दुसरी गोष्ट, खाली जे आम्हाला ओझर नगर परिषदेने आम्ही वारंवार त्यांचा फॉलोअप घेतल्यानंतरही त्यांनी फक्त तात्पुरत्या स्वरूपाच्या आम्हाला खाली चार पाईप टाकून देऊन वरतून फक्त माती टाकून आम्हाला रस्ता करून दिला होता. परंतु तो प्रत्येक पावसाळ्यामध्ये वाहून जातो असा पूर आल्यानंतर.
भाच्याचे वडील वारले, म्हणजे चुलत मेवणे. आमचा दोन नंबरला बंधू वारला आहे, तीन नंबरला पुती सलम वारलेला आहे, याच्यात वाहून गेलेला आहे नदीमध्ये. तरी जाणे येण्याची समस्या आमची काही सुटून नाही राहिली. बरेच वर्ष आम्ही भरपूर हे केलं, पण त्याला काही कोणी प्रतिसाद देऊन नाही राहिलं.
ओझर नगर परिषद संभाव्य दुर्घटनेची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल देखील बुडकेमळा येथील नागरिक करत आहे.
Azhar Qadri, Nashik news, Ozar.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.